ए, जात नाही.
थांबाई, तुम्ही कोण लोक?
आम्ही वाघे, वाघे.
वाघे?
हा.
काय बावळट झाला तू, वाघे?
हा ना.
एक काम कर बर.
काय?
असं गोल फिर बर, असं इकडून. खरे भाऊ.
काय?
तुम्ही वाघ म्हणतो.
हा.
तुमचे शेपट कुठे आहे?
आमचे काढीन कुत्र्याला जोडी.
त्याच्यामुळे गुड्डू गुड्डू हातात आहे.
अरे ती वाघ नाही.
मग?
वाघे म्हणजे आम्ही जागरण गोंधळ करणारे.
जागरण गोंधळ करणारे?
हा.
भाऊ, वाघे लय धार्मिक राहते रे, पाहिले मी.
कोणाचा फोन आला तुम्हाला एवढ्या रात्री?
जागरण गोंधळ करता तुम्ही? हा? रात्री?
ए, इथं मागा, मागा, इथं मागा.
काय तिथंच बसले ना.
किती, किती एवढं कोण केलं? अरे हो, मी जागरण गोंधळ करतो.
जागरण गोंधळ करता तुम्ही?
हो.
हो, आमचं बी ड्युटीचं माझं लग्न झालं.
लग्न होईल?
हो.
दोघांचं पण?
दोघांचं पण झालं आमचं.
बाई संग झालं?
नाही, कुत्री संग. मग आता गडी माणसाचं बाई संगच होतं, बाई संग गडी माणसाचं होतं, तुला कळा ना का?
म्हणजे लग्न झालेलं आहे?
हो, लग्न झालं.
मग जागरण घालायचं?
जागरण घालायचं आम्हाला, जागरण.
आम्हाला सुपारी द्या मोकळीची.
सुपारी, तुमच्या सुपारीचा भाव सांगा, काय फुटला?
फुटला म्हणजे कधी नागटी का काही?
आपण तुमचा काय भाव आहे, काय नाही, का हो ड्युटी?
स्वस्त आहे हो.
किती?
11,000 रुपये.
काय बावळट आहे तू. अरे 11,000 तर मला गंगापूरून यायला लागले.
कशाला?
पेट्रोल, गाडीला पेट्रोल.
आणि ती सलबतपूरमध्ये कानी कोण गेली होती?
पेट्रोल संपलं होतं.
हा, जास्त आहे.
जास्त तरी किती?
हा, द्या, 25,000 द्या.
25,000 तुम्ही द्या. 25,000?
हा.
अरे 25,000 तर नेट बॅलन्स लागत आमच्या घरच्या लोकांना. हे असं यांना व्हिडिओ कॉल आला तसे आम्हाला व्हिडिओ कॉल येते. ते काही पाहत्या, युट्यूब पाहत्या, फेसबुक पाहत्या, काय त्यांची त्यांना काय पाहत्या, काय खात्या आणि काय पाहत्या त्यांची त्यांनाच माहिती.
युट्यूब पाहता, इंस्टा पाहता, युट्यूब पाहता.
हो, सगळं पाहत्या त्या.
अगो वा.
हो.
तुमच्या मनान द्या.
हो, 21,000 फिक्स झाले.
हा.
पण तुम्हाला वरून 501 रुपये देऊ.
तारीख किती लागेल?
तारीख 32.
का तो वापस कॅलेंडर होतं?
मग मला खालती वरती झाला, आपण आलो कुठं?
ते 25चं पाहायचं काय करायचं?
25, 17 झाले, गोळ झालाय माझ्या डोक्यात. बरं, झाली फिक्स, सुपारी फिक्स झाली.
हा, सुपारी फिक्स.
हो, पण तुम्हाला, तुम्ही लय मारीचा पाहुणे.
हा.
तुम्हाला एक बोलायचंय.
काय?
लय हाणता हो तुम्ही, टपा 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 हाणता.
आणला असता पण तुला मागून बेंड होईल रे.
नाही ना, ते अवघड झालं. तुम्हाला एक बोलायचं मला, पण तुमच्याकडे ते आहे का ते?
आहे ना.
पाय देऊ त्याला कसं कळलं?
नाही का?
लाजली. आहे का? आहे तुमच्या?
आहे ना.
काय?
गाठी आहे, संबळ आहे, तुंतुण आहे, आर्गन आहे.
आता तू येड्यावानी करतो, मला काय हे गाव मागायचं का सकाळी? हे झालं वरखेडला थोडी मागायला जायचं मला ते घेऊन.
मग काय म्हणतो?
अरे तुमच्याकडे ते नाही का? चिंगनाक, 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 चिंगनाक.
काय लागत आहे?
कोणतरी म्हणलं इथं, कोणतरी म्हणलं इथं, कोणतरी म्हणलं, काय म्हणले? काय लागत? नाही नाही, हे पाहुणे म्हणले काय लागत? म्हणा म्हणा, परत म्हणा, मी उत्तर देतो तेच म्हणा.
हा, म्हणजे आम्ही तशी वाघ आहे का?
हा, तुमच्याकडे वागणी किती?
वाघणी?
हो.
त्याला वाघणी नाही म्हणत भाऊ.
मग?
त्याला म्हणतात मुरळी.
हा, हगती हगती.
अगं ती गंमत होती.
अरे हंगाती, ते जोड शब्द येत नाही ना मला कधी, मध्ये असे पलटून येते.
मुरळी नाही आमच्याकडे.
मुरळीने जागरण कॅन्सल. चला ताई, जागरण कॅन्सल झालं आमचं.
काय आलं?
जागरण कॅन्सल झालं.
काय झालं?
इटाळ पडला आम्हाला.
काय झालं नेमकं?
ड्युटीची मी आजी सासू बाळातीन झाली.
आणि विटाळ तुम्हाला पळता?
हो, मग ते मुरळी नाही म्हणलं असंच सांगा लागत.
हाय मुरळी आमच्याकडे.
सगळे काय म्हणले, एक माणूस आपल्याला सुपारी दिली म्हणे, पण मुरळी नाही म्हणून कॅन्सल झालं म्हणे.
नंतर घेतलं ना तुम्ही.
नाही जमलं ना ते आपलं रे, मला फोन आला होता ते सकाळी. बर.
हाय मुरळी आमच्याकडे.
मुरळी आहे, मग आमचं बी जागरण आहे. विटाळ.
आणि ते विटाळ.
इटाळ एक काम करू ना आपण, ह्या रस्त्याच्या पलीकडून ठेवू.
हा.
जागरण अलीकडून करू आणि मधून रस्ता इटाळ जर इकडे यायचा चंद्रच नाही कधी मग.
बोलू मुरळी बोलू.
ती आवाज तिला म्हण, ती आली.
ते का तिचं नाव आहे का तू?
दी तिला आवाज दे, मला दम नाही निघत. आली का, आली का, आली का?
एक.
तिला म्हणा तुला बोली तू रान बोक्का.
त्याला गंगा सोडून येऊ तिकडे.
नको.
ऐकलं का सुशीला?
तिला म्हणा लागेल का दिवट्याचा आणि माझा वशिला. सुपरी सुपरी.
आता कवर वशिला देतात.
सुपरी सोडून दे.
मसनी कवर गेला ना तुमच्या.
हे अशा दोन चार नका तुम्ही पंचायती करू, तुम्ही आवरा.
द्रुपदी.
ती मला नाही. ते बाळूला जमलं नाही ते.
काय म्हणलं? दुर्पेती म्हणलं काय?
दुर्पेती का? ए, दुर्पेती का दुर्पती? दोरपती.
काय म्हणते तिला?
दुर ते बाळूला.
अगं बाई, चाल लवकर.
आली का बाई?
मग आली.
कुठे आहे?
ती आली ना.
बाई, बाकी उतर. बाई खाली उतर.
काय करू राहिला?
आ तू म्हणे मुरळी वरून आली.
वरून येणार, खालून येणार आहे.
खालून ना.
इंदिरा गांधी काय?
आईला बावळट आहे तू. मुरळी मुरळी आली म्हणतो. ह्या आईचं येडतोय अरे. मुरळी आली म्हणतो.
बावळ्या, काय करू राहिला तिकडं तू?
मुरळी बात त्याच्या
त्याच्या खाली कधी?
अरे खालून म्हणजे चालत चालत येणार आहे.
चालत चालत आली का?
तशी भेटती त्याच्या खाली गेला बाहेर.
हॅलो.
कुठे बाई?
येणार येणार.
येणार आहे.